उद्धव ठाकरे यांनी मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. इतकंच नाही तर महाविकास आघाडी देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन आणि आशिष शेलार यांना अटक करणार होते असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांनी ही गौप्यस्फोट कुठे केलेले आहेत, उद्धव ठाकरे यांच्यावर काय म्हणाले आणि राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार यावरही एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलंय. शिंदे काय म्हणालेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शिंदे म्हणाले की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या हाताखाली काम करण्याचा अनुभव अतिशय वाईट होता. उद्धव ठाकरे यांच्यासोबत काम करताना नेहमीच माझा अपमान झाला. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे मला मंत्री म्हणून कामच करू देत नव्हते. माझ्या नगरविकास खात्यात आदित्य ठाकरे सतत ढवळाढवळ करत होते. आदित्य ठाकरे हे MMRDA, CIDCO आणि MSRDCच्या बैठका घ्यायचे. ही बाब मी उद्धव ठाकरे यांना कळवली, पण पुत्रप्रेमामुळे त्यांनी काहीच केलं नाही असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तसं आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी उद्धव ठाकरेंना खूप घाई झालेली होती, पण उद्धव ठाकरेंना माझा अडथळा असल्याचं वाटत होतं. उद्धव ठाकरे यांनी आपल्याला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांनी केलाय. शिंदे म्हणाले, ज्या दिवशी राज्यसभा निवडणुकीसाठी मतदान झालं त्या दिवशी आम्ही सुरतसाठी निघालो. वसईत असताना माझे आणि उद्धव ठाकरे यांचे बोलणे झाले. त्यांनी मला मुख्यमंत्री पदाची ऑफरही दिली, पण आता खूप उशीर झाल्याचं मी त्यांना सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत भाजप नेत्यांशी देखील संपर्क साधला. ठाकरे यांनी भाजपला युतीचा प्रस्तावही दिलेला होता. उद्धव ठाकरे यांच्यासोबत काय मतभेद झाले यावर शिंदे म्हणाले की वर्षा बंगल्याबाहेर मला तासन तास ताटकळत ठेवण्यात आलं. राज्यसभा निवडणुकीच्या वेळी मला बाजूला करण्यात आलं. मी नक्षलग्रस्त जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि तरी देखील मला Z+ सुरक्षा नाकारण्यात आली. इतकंच नाही तर माझ्याकडून नगरविकास खातंही काढण्याचा विचार होता. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि युतीबाबत चर्चा करून आले. 8 दिवसात ही युती होणार होती, पण युती होण्याऐवजी भाजपच्या 12 आमदारांचं निलंबन झालं. देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा महाविकास आघाडीचा कट होता असं विधान चंद्रकांत पाटील यांनी केलेलं होतं आणि यावर शिंदे म्हणाले की फक्त देवेंद्र फडणवीस नाही तर गिरीश महाजन, आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांनाही अटक करण्याचा डाव होता. इतकंच नाही तर 2024च्या निवडणुकीत भाजपचे आमदार फोडण्याचाही महाविकास आघाडीचा डाव होता असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.